नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Akash Varpe Vlogsमध्ये पुन्हा एकदा मित्रांनो. तर आज आपण बघणार आहे आपल्या बक बकरांची कशी ग्रोथ झाली, कसे काय आपण आज तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तीन हजार शंभर रुपयापासून सुरू केलेला बिझनेस आपण शून्य अनुभवामधून बिझनेस आपण सुरू केलेला, आज आपला पन्नास हजार रुपयाच्या वरती आपला बिझनेस चालू आहे मित्रांनो. तुम्ही आता आपल्या मागं तुम्हाला बकरं दाखवतो, आपली बकरांची कंडिशन बघा, त्यांची तब्येत बघा, कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपला रिझल्ट कसा आहे, आपण बकरांसाठी काय खाद्य वापरतो, काय करतो, याच्यावरती सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा याचा फायदा होईल आणि कमी वेळेत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न आहे आपला. त्याच्यासाठी तुम्हाला एक सपोर्ट मिळेल मित्रांनो आपल्या व्हिडिओमधून. तर अशाच इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर मित्रांनो ही आहेत आपली बकरे. आज आपल्याकडं आज जवळपास अकरा बकरे झालेले आहेत मित्रांनो. आपल्या मग आपल्याकडे नऊ बोकडे आहेत, त्या त्याचबरोबर दोन जावळे आहेत आणि एक मादी आहे मित्रांनो मेंढीच्या याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपल्या बकरांची साईज कशी आहे, काय तब्येती कशा आहेत मित्रांनो. आपण यांना काय खुराक देत असतो, वेळेवरती त्यांना सप्लिमेंट देणं गरजेचं आहे, वेळेवरती त्यांना खाद्य देणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही जर तुमच्या डोक्यात असेल हा व्यवसाय करावा तर निश्चितपणे तुम्ही करू शकता मित्रांनो. हा व्यवसाय करताना फक्त एक काळजी घ्यायची आहे, याच्यामध्ये फक्त अनुभवी व्यक्तीकडून माहिती घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये थोडासा व्यवसाय करायला सोपं जाईल मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपली बकरं. तुम्हाला जसं आपण पाठीमागे सांगितलं होतं मित्रांनो, आपण फक्त पहिल्यांदा बोकडं केली होती आपल्या गोठ्यामध्ये, फक्त आपण बोकडं ठेवण्याचा निर्णय घेतला होता. त्याचबरोबर आपण काय केलं मित्रांनो की हळूहळू आपल्याला अशी जाणीव व्हायला लागली की बकरांपेक्षा कोकरांमध्ये थोडीशी ग्रोथ जास्त दिसून येते, म्हणून आपण हा जो तुमच्यासमोर दिसतोय मित्रांनो हा जावळी आहे, तुम्ही बघू शकता फ्रेश एकदम एकदम छान असा जावळी मित्रांनो, तो आपण घेतला होता. त्याची साईज बघा मित्रांनो, तुम्हाला एक त्याची किंमत सांगून तुम्हाला अंदाज येऊन जाईल मित्रांनो. एक साधारणतः आठ दहा दिवसापूर्वी मी तो जावळी आणलेला, सव्वा चार हजार रुपयाला तो जावळी आणला होता मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही बघू शकता तो जावळी. आणि त्याच्या पलीकडले जे तुम्हाला दिसतंय मित्रांनो, हा मोठा नर आहे, ती पलीकडली मादी आहे मित्रांनो. तो सुद्धा आपण अकरा हजार रुपयाला जोड आणलेला आहे बाजारामधून मित्रांनो. तुम्हाला जर व्यवसाय करायचा आहे तर तुम्ही बाजारपेठामध्ये गेलं पाहिजे. बाजारपेठामध्ये गेल्यानंतर काय होणार आहे मित्रांनो, तुम्हाला बाजारचा भाव कळणार आहे, बकरांची जात वेगवेगळ्या जाती बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता हा जो सफेद कलरचा बोकड तुम्हाला दिसतोय मित्रांनो, याची खरेदी आपण केली होती फक्त पाच हजार रुपयामध्ये. आज तो किमान आठ हजार रुपयाच्या वरती बोकड आपण विकणार आहे मित्रांनो, कारण तसं आपण त्याच्यावरती तयार केलेलं आहे, त्याला तसं खाद्य दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि हा जो बोकड आहे मित्रांनो, हा आपण सगळ्यात पहिल्यांदा खरेदी केलेला होता. तीन हजार शंभर रुपयापासून आपण हा बिझनेस चालू केला होता मित्रांनो. हा आपला पहिला बोकड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे बाकीचे बोकड आहे ते तरी आपल्याला थोडंसं त्यांच्यामध्ये जुलाब वगैरे मला थोडंसं नंतर प्रॉब्लेम आला होता, परंतु मी जो स्टार्टिंगला व्यवसाय म्हणून चालू म्हणून केला, जो बोकड घेतला त्याच्यामध्ये मला कधी काही जाणवलं नाही.
तर मित्रांनो आता आपण असे पाच आपल्याकडं आता बोकड तयार आहेत, पाच विक्रीसाठी बोकड आपण आता लगेच काढणार आहोत. पाच बोकड काढून आपल्याला दुसरं जे नियोजन आहे पुढचं ते आपण करणार आहोत मित्रांनो. ते सुद्धा आपण सर्व काही तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्ही बघू शकता आता त्यांचं पूर्ण खाद्य वगैरे खाऊन झालंय. त्या बाजूला तुम्ही बघू शकता आपलं तिकडे पाला टांगलेला असतो तिथं गव्हाणी समोर. आता त्यांचं जेव्हा पोट भरतं त्यावेळेस ते मग खेळायला लागतात. पुढे आपण त्यांच्यासाठी असं ग्राउंड ठेवलेलं आहे खेळण्या खेळण्यासाठी. आता हे सगळं त्यांचाच कचरा आहे मित्रांनो. त्यांच्यासाठी पाला वगैरे आणून ठेवलेलं, खाली ठेवलेलं आहे. आता ते थोडंसं बाहेर घेतल्यानंतर त्यांना आणखीन सुटेबल होईल खेळण्यासाठी, पळण्यासाठी. कारण आपण बकरं रानात सोडत नाही मित्रांनो, कारण त्याचा फायदा तर होत नाही आहे रानात सोडल्याचा. त्यांनी काय होतं मित्रांनो, आपल्याला बकरं तयार करायची, बकरांना आराम दिला पाहिजे. बकरांना सकाळ संध्याकाळ तुम्ही फुल चारा दिला पाहिजे. त्यानंतर त्यांचा रेस्ट झाली पाहिजे, त्यांनी रवंथ केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा तुम्हाला दिसेल मित्रांनो. आणि आठवड्यामधून एकदा तुम्ही नक्कीच त्यांना कुठेतरी बाहेर फक्त आपल्या एक शेतामध्ये फेरफटक्यासाठी नेलं पाहिजे. त्याने काय होतं मित्रांनो, थंडीचा दिवस आहे, एका जागेवरती गोठ्यामध्ये तुमचं जर बकरू राहिलं तर त्याला थंडी वाजणार आहे. तुम्ही बघू शकता आता मी तुम्हाला त्याचासुद्धा व्हिडिओ दाखवतो. जेव्हा आपले बकरं गोठ्यामध्ये बसलेले बसलेले असतात तेव्हा त्यांना थंडी वाजते, ते एकमेकांच्या अंगावरती झोपलेले असतात उब उब घेण्यासाठी, आणि थोडेसे हातपाय आखडून झोपलेले असतात. थंडीच्या दिवसामध्ये हे प्रमाण आपल्याला जास्त दिसतं मित्रांनो. तर थंडीमध्ये आता आपण काय करणार आहे, आता आपण त्यांच्यासाठी गूळ भिजत घालून दररोज संध्याकाळी त्यांना गुळाचं पाणी पाजणार आहे मित्रांनो. त्याचा फायदा असा होतो, जे बकरू असे कोलमडून बसलेले असतात, ज्यांचं थोडंसं सर्दी झाल्यासारखं, ज्यांना शिंक येते, ज्यांचे थोडंसं प्रमाणामध्ये जुलाब जाणवतात, तर ते शंभर टक्के गुळाच्या पाण्यामुळे बंद होणार आहे मित्रांनो. ते सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहे. कारण गुळाच्या पाण्यामध्ये, गुळामध्ये उष्णता असते मित्रांनो. गुळ हा शंभर टक्के फायदेशीर ठरतो बकरांसाठी. मित्रांनो ह्या व्यवसायामध्ये थोडंसं खाली वर असतंच, त्याच्यावरती जास्त काही विचार करायचा नसतो मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता हे जरी बकरं तुम्हाला सगळी अशी खेळताना दिसत आहे, छान सुंदर अशी तब्येती बनलेली आहे त्यांच्या. आपण आपण त्यांच्यावरती तेवढी मेहनत घेतलेली आहे मित्रांनो, कारण मेहनत घेतल्याशिवाय बकरं तशी बनती नाही मित्रांनो. तुम्ही बाकीच्या गोठ्यावरती जाऊन बघा, तुम्ही आपले बकरं बघा, व्हिडिओमध्ये बघा, रिअलमध्ये बघा मित्रांनो. आणि आपल्याकडं हा एक बोकड आहे, तर तुम्हाला खास दाखवण्याचं कारण असं आहे मित्रांनो की तुम्ही हा बोकड बघू शकता, याला खोकला झाला होता, याच्यावरती औषध उपचार चालू आहे, परंतु काहीच चांगला रिझल्ट भेटत नाही. मग अशा वेळेस काय करायचं मित्रांनो, तर त्याला लावून धरण्यात मजा नाही, कारण हे जे आपले चांगले बकरं यांच्याकडे बघून पुढच्या कामासाठी प्रोत्साहित व्हायचं असतं मित्रांनो. आता याच्यावरती काय करायचं, तर हा बोकडाची विक्री करून टाकणार आहोत आपण मित्रांनो, कारण याला आपण टॉनिक दिलेलं आहे, सगळं काही करून बघितलंय, तो काही जास्त रिस्पॉन्स आपल्याला देत नाही आहे. आणि याची खरेदी आपण पाच हजार रुपयाला केली होती मित्रांनो. आता तुम्ही म्हणाले हे बोकड पाच हजार रुपयाला कसा खरेदी केला, तर मित्रांनो आत्ता याची तब्येत कमी आहे, परंतु ज्यावेळेस घेतला त्यावेळेस त्याची तब्येत अतिशय छान होती.